Shri Swami Samarth Shiv Goraksh आदेश सर्वांना. बघा, मी मागच्या माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला प्रश्नांची उत्तरं दिलेलीच आहेत, तरी अनेक भक्तांचे असे काही प्रश्न आहेत ते अजून माझे मांडायचे राहिलेले आहेत, ते आज मी काय घेणार आहेत प्रश्न, सगळ्यांनी लक्षपूर्वक ऐकायचं आहे. बघा, एका भाविकाने असा प्रश्न मांडलेला आहे, तर त्यांनी असं विचारलं आहे, महाराज गुरुचरित्र पारायण करताना म्हणजे करता करता मानसिक शारीरिक त्रास होतोय आणि देवावरचा विश्वास कमी होतोय, देव इतकी परीक्षा घेतो का? ही ही कर्म आहेच आहेत, म्हणजे ही पण कर्मच आहेत का, असा त्यांचा प्रश्न आहे. बघा दादा, तसं नसतं. जीवनामध्ये अनेक संकट येत असतात, जात असतात. उन्हाळा, हिवाळा, पावसाळा हा येतच असतो. आता काळोखे सकाळ होणारच आहे, उजेड होणारच आहे, म्हणून घाबरून जायचं नाही. ज्यावेळेस तुम्ही या मृत्यूलोकात जन्म घेता त्यावेळेस माणूस जन्मताच त्याच्या कपाळावर लिहिलेलंच असतं, ही कर्म आपल्याला भोगायची आहेत. बघा, आपण आता हा कपडा चेंज केलेला आहे, पण अनेक जन्मांपासून अनेक पापाचे डोंगर आपल्या डोक्यावर असतात. कारण की तुम्हा आम्हाला अनेक जन्म माहिती नसतात, आपण काय कर्म केली आणि त्या कर्माचं फळ ह्या जन्मात आपल्याला भेटत असतं. म्हणून ह्या जन्मामध्ये ईश्वराने म्हणजे भगवान दत्तात्रय स्वामी समर्थांनी आपल्याला खूप मोठी संधी दिलेली आहे त्यांची सेवा करण्याची, आणि तीच सेवा म्हणजे गुरुचरित्र पारायण. बघा, प्रत्येकाच्या घरामध्ये अनेक संकटं असतात, काही गोष्टी आर्थिक परिस्थितीमध्ये वादविवाद होतात, काही लोकांना काम नसतं त्याच्यामुळे घरामध्ये वादविवाद व्हायला लागतात, अनेक एकमेकांचे विचार पटले नाही तर वादविवाद व्हायला लागतात, चार देशांना चार तोंडं असतात, त्याच्यामुळं प्रत्येकाचा स्वभाव आपल्याला पटेलच असं नाही आहे, या समोरचा आपल्याला समजून घेईल असंही नाही आहे. त्याच्यामुळं बघा, आई वडील त्यांच्या कर्माने येतात, तुम्ही तुमच्या कर्माने जन्माला आलेला आहात. म्हणून काही गोष्टी असतात जे आई वडील आपल्यावरती संस्कार घडवतात ते त्यांच्या पद्धतीने चांगलेच घडवतात, पण एखाद्या संचितात जर लिहिलेलंच असेल, समजा एखाद्याला, आता तुम्ही पाहताय बऱ्याच ठिकाणी क्राईम चालू आहे, एखाद्याला जर गुंड बनायचंच असेल त्याला तुम्ही किती संस्कार करा तो गुंडच होणार आहे. त्याच्या आईवडील तर देवभक्ती मार्गातलेत, पण तो गुंड कसा काय झाला? आता वेश्येच्या पोटी कान्होपात्रा जन्माला आलीच ना, ती कोणाच्या पुढे जन्माला आली? कान्होपात्रा ही वेश्याच्या पुढे जन्माला आली, पण ती संत म्हणून जन्माला आली. पण तिच्या आईने जी कर्म केली म्हणून ती तिच्यावर बिंब बिंबली का? नाही, असं नसतं. हे सगळा कर्माचा खेळ असतो, कर्माचा सिद्धांत असतो. आणि तुम्ही आम्ही ज्यावेळेस जन्माला येतो त्यावेळेस आपली कर्म ही ठरलेलीच असतात. म्हणून हा जन्म चौऱ्याऐंशी लक्ष योनी भोगून त्यावेळेस आपल्याला मानवदेह मिळाला जातो आणि तोच मानवदेह सार्थकी करण्यासाठी आपल्याला या मृत्यू लोकामध्ये देवाने पाठवले. ते कशासाठी पाठवले? कष्ट करण्यासाठी आणि नाम घेण्यासाठी. आता त्याची तुम्ही जी उपासना करताय त्याच्यासाठीच आहे, ते वेगळं काही नाही आहे. पण मानसिक त्रास का घेत करून घेतो आपण? आपण स्वतःहून करून घेतो. एखादा बघा जो भक्त आहे देवाचा त्याने एवढा विचार नाही करायला पाहिजे. बघा अनेक घरामध्ये बाहेरचे अनेक टॉर्चर करणारे लोक असतात, करू द्या, ज्याची कर्म त्याच्याकडे, आज ना उद्या त्यांनाही प्रारब्ध ते भोगावंच लागणार आहे. निंदकाचे घर असावे बाजूला, किंवा आपल्या घरातलेही निंदक असतात, आपल्या घरातलेही त्रास करणारे असतात, बाहेरचेही असतात. त्याच्यामुळे एवढं घाबरून जाऊ नये. मी प्रत्येकाला तेच सांगत आले आतापर्यंत, तुम्ही इतकं का घाबरता, का एवढं टेन्शन घेता? काही नाही आहे, क्षुल्लक गोष्टी आहेत. बघा असं कधी विचार करू नका मी एवढी महाराजांची सेवा करतो तरी माझ्या जीवनात असं का? आता अनेक जण महाराजांची सेवा करतात म्हणून का महाराज त्रास देत आहेत का? नाही, आपली पूर्वकर्म आपल्याला त्रास देत आहेत. ह्या जन्मात पण आपल्या हातात अनेक चुक्या घडतात, तरीही ती आई आपली आपली जी आई आहे म्हणजे भगवान श्री स्वामी समर्थ म्हणजे दत्तात्रय भगवान, ती पोटात घालून घेते. म्हणून स्वामी बघा महाराज बोलतात डगमगू नको साथ देतील स्वामी. म्हणजे महाराज प्रत्येक वेळ बघा तुम्ही डगमगत राहिले ना तरी कोणाच्या ना कोणाच्या रूपातनं स्वामी महाराज तुम्हाला साथ देत राहतात आणि हात देत राहतात. प्रत्येक वेड्या वाकड्या वळणावरती स्वामी महाराज तुमच्यासाठी उभे आहेत. बघा तुम्ही गुरुचरित्र पारायण करताय ना म्हणून तुम्ही व्यवस्थित आहात ना, त्या अन्यथा अन्यथा तुम्ही कुठेतरी भरकडून गेला असता, पण ती कुठेतरी शक्ती तुमच्या मागे उभी आहे म्हणून तुम्हाला स्थिर ठेवते. म्हणून डगमगू नका, एका दगडीवर पाय ठेवा, निष्ठेने सेवा करा, एक चरण घट्ट पकडून ठेवा. तेच स्वामी समर्थ महाराज, तेच नाम आणि तेच गुरुचरित्र तुम्हाला या भौतिक जीवनातनं तुम्हाला बाहेर काढतील आणि जगण्याची दिशा दाखवतील. अहो ही संकट, हे टेन्शन आणि हे जे काय जीवनामध्ये मानसिक त्रास तुम्ही बोलताय हे सगळं आपल्यामुळेच येतं. तुझं आहे तुझ्यापाशी, फक्त आपण जागा विसरतो, वेगळं काही नाही आहे. फक्त आत्मपरीक्षण करा, मी कुठं चुकतोय, मी कसा वागतोय, मी काय करतोय, माझ्यामुळे इतरांना किती त्रास होतो, या इतरांचा त्रास मला किती होतो.
माझं एकच मत आहे, ज्यावेळेस बोलतात ना ऐकावं जनाचं करावं मनाचं, एखादा कोण बोला इकडनं ऐका इकडनं सोडून द्या, पण त्याचा त्रास आपण आपल्या मनावर बिंबवायचा नाही. गुरुचरित्र पारायण केल्याने असं काय नाही, उलट गुरुचरित्र पारायण केल्याने माणूस याच्यातनं बाहेर निघतो. तुम्ही कसे काय अडकता आता याचं आत्मपरीक्षण तुम्ही करायचं आहे. अनेक जणांना दिव्य अनुभूती, कारण की माणूस मनापासून देवाची सेवा करत नाही. आता कुठंतरी आमच्या मनामध्ये एक दोष उभा राहिला आहे, एक मत्सर उभा राहिला, कारण की पारायण करतोय तरी आमची देवभक्ती कमी होत चालली आहे. म्हणजे कुठंतरी आम्हाला मानसिक टेन्शन आलं, शारीरिक त्रास आला. बघा, हा नाशवंत देह आहे, तुम्ही आम्ही अमर आहोत का? याला मृत्यूलोक असं म्हटलं गेलेलं आहे. ह्या मृत्यूलोकामध्ये कोणीही अमर नाही आहे, प्रत्येकाला देह इथं ठेवायचा आहे. म्हणून हा विचार करू नये प्रत्येकजण. बघा, जो या मृत्यूलोकात येते त्याला जाणंच आहे, हे शंभर टक्के अटळ आहे. तुम्ही असो किंवा मी स्वतः असो, मी काय महाराजांचा लाडका नाही आहे, सगळे स्वामी महाराजांचेच आहेत, पण विचार करण्याची पद्धत कशी ही तुमच्यावरती आहे. जर तुम्ही लहानात लहान राहाल ना तर खूप मोठे व्हाल. जिभेवर साखर जर ठेवली तर दूरचा डोंगर पोखराची ताकद निर्माण होते. येथे लक्षामध्ये शारीरिक त्रास तर होणार हो, मला होतो तर तुम्ही कोण आहे? या जगात देव आले, रामकृष्ण हरी आले, त्यांना सोडलं नाही लोकांनी, संत आले त्यांना सोडलं नाही. अनेक लोक, अनेक संतांना शारीरिक त्रास झाला. रामकृष्ण परमहंस यांना तर गळ्याचा कॅन्सर होता, मग त्यांनी काय करायचं? महाकालीचं साक्षात बोलायची, त्यांच्या बाजूला बसायची. जेवढं त्यांच्या जन्मदेते आईने जीव लावला नाही तेवढा महाकालीने जीव लावला. मग त्यांचा का तो घशाचा कॅन्सर बरा झाला नाही? कारण की याला प्रारब्धाचे भोग असं म्हटलं गेलेलं आहे. हे भोगावंच लागतं. जर नाही भोगलं ना तुम्ही तर लक्षात ठेवा, पुनरपी जन्म होतो, पुनरपी जन्म जन्म आणि पुनरपी मरण. मग हेच करायचं का आपल्याला? चौऱ्याऐंशी लक्ष योनी भटकायचं आहे का? नाही. बघा, अहो स्वामी महाराज तुमच्या मागे प्रचंड शक्तिरूपामध्ये उभे आहेत, फक्त तुम्ही ते समजून घेत नाहीयेत. समजून घ्या, या गोष्टी होत राहणार. हा मानव देह आहे, हा जास्त काळ टिकणारा नाही आहे. म्हणून काम करा, कष्ट करा. बघा, आपल्या प्रारब्धानुसार, संचितानुसार ह्या घटना घडतात. एखाद्याला स्त्री चांगली मिळत नाही, एखाद्याला पुरुष चांगला भेटत नाही, त्याच्यामुळे वादविवाद व्हायला लागतात. एखाद्याला मोठी मुलं बाळं झाली तर ती आईवडिलांचं ऐकत नाही, ते त्रास करायला लागतात. याला प्रारब्धाचं भोग असं म्हटलं गेलेलं आहे. ते तुमचा हिशोब घ्यायला आले तर तुम्ही हिशोब द्यायला आले. अशा पण काय घटना घडतात. म्हणून असं समजू नका हीच मुलं परत आमच्या पुढे जन्माला येतील आणि त्या मुलांना वाटेल हेच माझे आईवडील आमच्या आम्ही यांच्या पुढे हे आमच्या जीवनात येतील, असं काही नसतं. हा सगळा भ्रम आहे. तुम्ही कधी ग्रंथपुराण वाचा, याच्यात समजेल तुम्हाला सगळ्या गोष्टी.
म्हणून हा विचार त्यागून टाका, तुम्ही हा विचार करू नका आणि जास्त प्रेशर घेऊच नका. अनन्य भाव, अनंत भाव ठेवा, मनापासून स्वामी महाराजांची सेवा करा. अहो जीवन सार्थक झाल्याशिवाय राहणार नाही. अनेक लोकांना प्रचिती हो, सगळ्यांना त्रास होतोय. हा मानव देह मन तर सुटण्यासाठी तुम्हाला मृत्यू लोकात पाठवलंय ना. घ्या नाम घ्या, सेवा करा आणि सुटा एकदाच आहे. आपलं हे लोक नाही, आपलं परलोक आहे, आपली जागा वेगळी आहे. पण तुम्ही आम्ही प्रपंच, प्रॉपर्टी अनेक सगळ्या गोष्टीमध्ये अडकलेलो आहोत. त्याच्यामुळे तुम्हाला आम्हाला दिसत नाही, डोळ्याच्या समोर पडदा आलेला आहे. तोच पडदा आपल्याला बाहेर काढायचा म्हणजे नामातनं, श्री स्वामी समर्थ नामातनं आणि त्यांच्या उपासनेमधून जे तुम्ही गुरुचरित्र पारायण करता येते. आणि हे मानसिक त्रास होतच राहणार जोपर्यंत तुम्ही संसारामध्ये आहात, या प्रपंचामध्ये आहात, तुम्ही नातेवाईकांमध्ये आहात, या सगळ्या गोष्टी. अहो संन्यासी असला त्याला त्रास होतो, त्यांनाही प्रपंच आहे. जर त्यांना प्रपंचिक लोकांनी जर संन्याशांना पैसे नाही दिले तर त्यांचे आश्रम चालणार कुठून? म्हणून सगळ्यात श्रेष्ठ प्रपंचिक मानला गेलेला आहे. येते का लक्षामध्ये? हे आपण नंतरून चर्चा करू याच्यावरती. पण तुम्हाला सांगतो, तुमचं आत्मबल जे खर्च म्हणजे जे खर्चीकरण झाले, जे आत्मबल तुमचं खाली दबलं गेलेलं आहे, त्याच्यासाठी मी बोलतोय. तुम्ही आत्मबल खचून नका देऊ, आनंदाने राहा, मोकळा श्वास घ्या आणि महाराजांवर अनन्य भाव ठेवा. सगळं छान आणि सुंदर होईल तुमचं. आणि एक याला मृत्यूलोक आहे हो, टेन्शन घेऊ नका, बिंदास राहा, आनंदात राहा, काही नाही आहे. सगळं स्वामी महाराजांनी चांगलं केलं, फक्त आपण हाताने ओढून घेतो आणि टेन्शन घेत राहतो. काही नाही, सगळं सुंदर आहे, एवढं विचार करू नका. स्वामींचं नाम घ्या. बघा माझ्या जे काय तुम्ही प्रश्न केला त्याचं उत्तर तुम्हाला मिळालं. आता एवढं बोलता येत नाही आपल्याला, कारण अनेक जणांचे मग प्रश्नाची उत्तरं द्यायची आहेत. पण याच्यातनं तुम्हाला थोड्याफार गोष्टी समजल्या असतील, हेच मनावर बिंबवा आणि हेच शब्द पुढे घेऊन चला. जीवनामध्ये कधीही तुम्हाला त्रास होणार नाही. ज्यावेळेस त्रास व्हायला लागला त्यावेळेस सकाळी रोज ज्यावेळेस तुम्ही समजा सातला उठत असेल, सहाला एक तास लवकर उठा, तुमचं शौच कर्म करा सगळं व्यवस्थित, आणि रोज अर्धा तास ध्यान करा श्री स्वामी समर्थ श्वासावरती. जसा नॉर्मल श्वास घेतात त्या पद्धतीने ज्यावेळेस तुम्ही वरती नाम घ्याल श्री स्वामी समर्थ, परत सोडताना श्री स्वामी समर्थ, शांत, कुठलाही विचार मनात आणायचा नाही. मी आणि स्वामी हाच हीच भावना मनामध्ये ठेवायची ना. प्रपंच, मुलं बाळं कोणी नाही असं समजा मी एकटा या जीवनामध्ये. ज्यावेळेस तुम्ही ध्यान करत असाल त्यावेळेस एक माझा हा फक्त एक देह आहे, एक नाशवंत देह बसलेला आहे असा विचार करायचा. याच्यात ना प्राण आहे ना आत्मा आहे, फक्त एक देह म्हणजे एक आपण बोलतो ना एक मृत व्यक्ती बसलेला, अशाच पद्धतीने भाव ठेवायचा आणि शांत बसून राहायचं. एक मिनटं काही डोळ्यासमोर आणायचं नाही. आणि त्यावेळेस स्वामींचं स्मरण करून त्यांना प्रार्थना करून श्वासावर नाम घ्यायचं. बघा किती तुम्हाला मानसिक आत्मिक समाधान मिळेल. त्याचा विचार करू नका, नामात खूप ताकद आहे. असो, बघा पुढचा प्रश्न आहे.
एका स्त्रीने प्रश्न केला, सोने जे गाळाई करतात, आता त्यांचं जे आहे जे अक्षर लिहिलं आहे त्या पद्धतीने मी सांगतोय, जे सोनं गाळतात, सोनं बोलतात ना, वितळवणारे लोक असतात, ते भरभराटीसाठी पित्तर असं लिहिलं आहे, पण तिथे पुढे पण असलेले चेटूक, म्हणजे काही लोक सोने चांद्याच्या व्यवसायामध्ये आपल्या घरामध्ये चिडा किंवा गोडा गोटा आपल्या मराठी भाषेमध्ये असं म्हटलं गेलेलं आहे, किंवा चेटूक अशा काही गोष्टी ते धंद्यामध्ये आणतात. हे सत्य आहे का? बघा, काही लोक आणतात हे सत्य आहे, काही लोक आणतात, पण त्याचा विनाश पण तितक्याच लवकर होतो. कारण की माझ्याकडे अशी लोक अनेक येतात, अनेक लोक आपल्याकडे येतात, बरेच काय आपल्याकडे या गोष्टी दिल्या जात नाही. कारण की हे सात्विक हा श्रीराम जय राम जय जय राम म्हणजे Shri Swami Samarth हा गोडा पंथ आहे. या गोडा पंथातनं तुम्हाला उपासना आणि सेवा दिली जाते. अशी लोकं येतात त्यांच्या धंद्यासाठी भरभराट भरभराट होण्यासाठी, पण याचा काही उपयोग नाही. काही लोकं आणतात, नंतरून त्यांचा विनाश होतो, त्यांच्या मुलाबाळांचा विनाश होतो. तुम्ही बघा, माझ्या डोळ्यासमोर घडलेल्या घटना आहेत अशा. काही ज्या लोकांनी आणल्या आज त्यांचे धंदे बसलेले आहेत. बघा, काही काळ धंदा चालतो आणि अचानकच अशा काही हे जे काही चेटूक असतं हे अशी काही क्रिया करतं तर तुमच्या घरादारात सगळं विनाश करून जातं, तुमच्या मुलाबाळांना आजार लावतो, तुमचं घरदार पैसा पाणी सगळा नष्ट व्हायला लागतो आणि एकेकाचे जीव जायला लागतात. म्हणून माझं प्रत्येक जे धंदेवाईक लोक आहेत त्यांना एकच माझी प्रार्थना आहे, तुम्ही अशा गोष्टी करू नका, या गोष्टी आणू नका. तुम्ही जे तुमचा इष्ट दैवत आहे, तुमचा कुळदैवत आहे, त्याचं स्मरण करा, त्याचं नाम घ्या, त्याची उपासना करा, गुरुचरित्र पारायण करा, नवनाथ भक्तीचा पारायण करा, त्याच्यात सगळे नियम लिहिलेले आहेत, त्या पद्धतीने तुम्ही सेवा करा, तुमची भरभराट होणार, याची चिंता करू नका. म्हणून चेटूक आणायची काही गरज नाही. चेटूक आणला तर ते तुम्हाला खाणार काय कालानंतर, कारण की लास्टला झालं ते पिशाचच झालं, ते प्रेतच झालं, त्याला कसलंही भान राहत नाही, त्याला त्याचं खाद्य नाही मिळालं तर तुमचा विनाशच करणार आहे ते. आणि माणूस नियमामध्ये एवढा पक्का नसतो, आज ना उद्या तो चुकतोच, आणि एकदा तरी चुकला तर त्याचा विनाश अटळ आहे. तो काय देव आहे का? तो का तुमचं ऐकून घेणार आहे का? नाही. म्हणून ह्या गोष्टी सत्य आहेत, पण तेवढ्या तीव्रतेने तुमचा विनाश पण करणार, एवढं लक्षात ठेवा. म्हणून या गोष्टी आणू नका. बघा, चेटूक हे जादू टोना ह्या गोष्टी करण्यापेक्षा देवाचं नाम घ्या, नामस्मरण करा, सेवा करा, उपासना करा. ज्याच्या घरात उपासना आहे त्याच्या घरात हे चेटूक किंवा काळी जादू चालत नाही. हे मी शंभर टक्के एकशे एक टक्का तुम्हाला सांगतो, कारण की तुमची कुठंतरी उपासना कमी पडते म्हणून तुमच्या जीवनात एवढी मोठी मोठी संकट येतात. उपासना करा, रडू नका आणि आळस करू नका. लोक आळस करतात, कोण वाचणार, एवढं कोण करणार, एवढ्या वेळ कोणला आहे, आम्ही कामाला जाणारे आहोत, आमची आमची पत्नी, मी, माझी मुलं, आम्ही सगळे कामाला जातो, मग आम्हाला वेळ आहे का, तरी आमच्या घरावर कोणी कारणे केले, अशा लोकांचे प्रश्न आहेत. अहो मग त्याच्यात अडकण्यापेक्षा प्रत्येकाला या जगात कोणाला वेळ नाही मला सांगा, सगळ्यांना वेळ आहे आणि तुमच्यासाठीच तुम्हाला द्यायचा आहे ते तो वेळ. तो काय देवाला द्यायचा आहे का? कारण देवाला तुमचा स्वार्थ सांगायचा आहे आणि तो स्वार्थ देव तुमचा पूर्ण करणार आहे, म्हणून तुम्हीच तुमच्यासाठीच तुम्हाला वेळ द्यायचा आहे. म्हणून उपासना करा, किमान अर्धा एक तास तरी तुम्ही काढा.
समजा एक तास जर तुम्ही आठला उठत असाल, सातला उठत, एक तास लवकर उठा आणि ती उपासना करा. मग तुमच्या इष्टदेवताची कुठली उपासना मनोभावे करा, नाही तर एक तास Shri Swami Samarth नाम घ्या आणि संध्याकाळी येताना एक तास ओम शिव गोरक्षनाथाय नमः नाम घ्या. अहो कुठला दोष चालत नाही, सगळा निघून जातो, आपोआप ती बाधा निघून जाते. हळूहळू प्रचित तीन महिन्यातच तुम्हाला प्रचिती यायला लागेल, टेन्शन घेऊ नका. अशा काही घटना असतात, म्हणून या गोष्टी आणू नका घरामध्ये, तुमच्या धंद्यामध्ये, नंतरून तुम्हालाच भोगावं लागेल. आणि याची प्रचिती अनेक लोकांना आली आणि तुम्हाला पण आली असेल, याचा विचार करून चला. Shri Swami Samarth. पुढचा प्रश्न घेऊया आपण. कर्म एक माणूस भोगतो पण त्याचा त्याचा त्रास पूर्ण घरादाराला होतो, असं का? आणि कर्म तर ही आहेच आहे, पण काही काळ्या जादूमुळे अख्खं घरदार पण त्रासलेला आहे, असा प्रश्न आहे. बघा आता त्याचा कर्माचा पण उल्लेख आहे. कर्माबद्दल बोलायला गेलं तर कर्माचा सिद्धांत आहे, खूप काही व्हिडिओ मोठा होईल, पण आपल्या इतका मोठा बनवायचा नाही आहे. आणि काळ्या काळी जादू पण इथं मांडलेली आहे. आता काही लोक मानतात, काही लोक मानत नाहीत, पण जिथं अध्यात्म आला, जिथं दैवशक्ती आली, तिथं या गोष्टी आसुरी शक्ती पण आल्या. बघा त्याचं चिंतन करू नका, कर्म तर सिद्धांत आहे. आता तुम्ही या जन्मात चांगली कर्म करता, पण अनेक जन्मांची पापं या जन्मात येतात आणि ह्या जन्मात तुम्ही जन्म घेऊनही तुमच्या हातातनं अनेक वाईट कर्म घडतात. पण माणूस आपली चुकी झाकून ठेवतो, तो आरशासमोर उभा राहत नाही, तो दुसऱ्याची चुकी दाखवत राहतो. पण चार बोटं आपल्याकडे असतात एवढं लक्षात ठेवायचं. म्हणून मी प्रत्येकाला एकच सांगतो, बाबांनो कर्म जपून करा. दोन कर्म असतात, चांगलं आणि वाईट. मग कुठलं कर्म करायचं तुम्हाला, सत्कर्म करा करायचे आहेत का असत असत्कर्म करायचे ते तुमच्या हातामध्ये आहे. म्हणून सत्कर्म करत राहा, कोणाचं वाईट करू नका, कोणाची निंदा करू नका, कोणाचा मत्सर करू नका, कोणावर दंभ गाजू नका, कोणाची मजाक उडू नका, कोणाची खिल्ली उडू नका, इतरांबद्दल आदर ठेवा. जर आपल्याला एकाचा एखाद्याचा आदर ठेवता येत नाही तर कोणाचा अपमानही करू नका. मी प्रत्येकाला तेच सांगत आलेले आहे आतापर्यंत. म्हणून तुम्ही या गोष्टी गाडून टाका, स्वामींच्या चरणाशी गाडून टाका. स्वामी आजपासून मी या गोष्टी करणार नाही, मी माझं काम आणि मी कोण काय बोलतंय याच्याशी मला घेणं देणं नाही. म्हणून मी काल चांडाळ चौकडेमध्ये राहू नका. त्याच्यात जर राहाल तर तुम्हालाही बोलतात ना संगत, संगत खूप वाईट असते. ज्या पद्धतीने तुमची संगत आहे त्या पद्धतीने तुमचे विचार व्हायला लागतात. पण काही लोक अशी पण आहेत, त्यांच्यामध्ये राहायला पण राहावं पण लागतं त्यांना, पण त्याच्यात राहूनही पण ती लोक त्यांचे अवगुण घेत नाहीत. ठीक आहे, कारण की कामधंदे असतात, व्यापार असतो, बरेच काय गोष्टी असतात, पण त्यांचा ध भक्तिमार्ग आणि धर्म सोडत नाहीत ते लोक. म्हणून माझं प्रत्येकाला एक मत आहे, तुम्हीही त्याच गोष्टी करा. जर तुम्हाला कामधंद्यामध्ये ती माणसं उपयोगी पडत असतील तर ठीक आहे, काय हरकत नाही, पण त्यांचे अवगुण तुमच्या मनावर बिंबवू नका. माझं एक मत आहे.
याच्या लक्षामध्ये. आणि जी काय काळी जादू असेल त्या काळे जादू जर असेल ते काय घाबरून जाईल, नॉर्मल आहे. ही काळी जादू म्हणजे तुम्ही खूप मनावर बिंबवलेली आहे. अनेक घरं पण बरबाद झाली, मी मान्य करतो, पण त्याच्या उपाय नाही आहे. याच्या बाबा पण अनेक फसवणारे मिळालेले आहेत आणि भेटतायत. आणि माझं एकच मत आहे, बरीच लोकांना तांत्रिकाकडे जातात, मांत्रिकाकडे जातात, अघोरीकडे अघोरीवाल्यांकडे जातात. ना नका जाऊ तुम्ही त्याच्याकडे जाल तर तुमचा विनाशच आहे. तुम्ही सात्विक जो महात्मा असेल ना त्याच्याकडे जा, योग्य मार्गदर्शन घ्या, तेच तुम्हाला जगण्याची दिशा व्यवस्थित जा दाखवू शकतात. आणि काळी जादू जायला काय जास्त वेळ लागत नाही. मी प्रत्येकाला सांगतो नवनाथ भक्तिसार पारायण करा, पण मनापासून तळतळीने आणि श्रद्धेने करा. गुरुचरित्र पारायण करा, पण त्याचे नियम पाळू ना, नियम लय महत्त्वाचे आहेत. नियम लिहिलेले आहेत, माणूस नियम पाळत नाही आणि नियमाच्या पलीकडे करायला जातो तर ते उलटं व्हायला लागतं, मग त्याचा काही फरक पडत नाही. म्हणून नियम पाळणं खूप महत्त्वाचं. लोक बोलतात महाराज माझ्या भावानी नवनाथांचे अकरा पारायण केले, अरे पण ते कसे केले, त्याचा फरक तुम्ही व्यवस्थित केलेत का? त्याचे नियम अकरा पारायण करणं सोपं नाही आहे बाबांनो. आणि सलग तरी सलग पारायण केले तर कुठं ना कुठं तुमची एवढी परीक्षा बघतील ना ना तुम्ही विचार पण करू शकत नाही, कारण की तुम्हाला या संकटातनं बाहेर काढायचं आहे. आणि कारण की आम्ही काय पहिल्यापासून नाथ बघता आहोत या स्वामी बघता आहोत असं पण नाही ना, आम्ही स्वार्थासाठी येतो, मग देव पण त्या पद्धतीने परीक्षा बघतो. कारण आज चार दिवस भक्ती करणारे पाचव्या दिवशीचं काम झालं का पळून जाणार आहे, कारण याला माझ्याशी काही घेणं देणं नाही, का माझा परम भक्त नाही आहे. लोक आता स्वार्थ झालेले आहेत, त्यांचा स्वार्थ साधला का परत तोंड दाखवत नाही देवाला. माझं म्हणणं काय, एक वेळ बापाचं एखाद्या बाबाचं थोबाड बघू नका, पण ईश्वराचे चरण सोडू नका. जर स्वामी समर्थांनी नाथांनी तुमचं काम केलंय तर आयुष्यभर त्यांना शरण राहा, त्यांचे चरण पकडा. जर एक तरी काम झालं ना तरी माणसाने विश्वास ठेवावा आणि तुमच्या कष्टावर जगावं. शंभर वेळा त्या देवाकडे अपेक्षा धरून हे माझं प्रत्येकाला एक मत आहे. तोच माणूस जीवनात जगू शकतो आणि तोच माणूस जीवनात पुढे जाऊ शकतो. देव अनुभव देतो हे शंभर टक्के. असं कधीच होणार नाही नाथांचं पारायण केलं आणि त्याला अनुभव आला नाही. कुठेतरी तो माणूस चुकतोय आणि कुठेतरी त्याच्या चुक्या झाल्या नाथ नवनाथांचं पारायण करताना, म्हणून त्याला महा नवनाथांचा अनुभव आलेला नाहीये. हे शंभर टक्के एकशे एक टक्का ही काळदगडीची पांढरी रेघ आहे. कारण की माझा विश्वास पूर्ण आहे नाथांवरती, त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगते त्याची अनुभूती आम्हाला पण आली आहे, अनेक जणांना आलेली आहे. अरे आम्ही गादीवर बसले, आम्ही लोकांना मार्गदर्शनही करतोय आणि तीच सेवा नाथांची आणि स्वामी समर्थांची सेवा, दत्त महाराजांची सेवा आम्ही देतो आणि लोकांना त्याची प्रचिती पण होते. जो मनोभावे तळतळीनी तळमळीनी करतो. बघा अहो, स्वामींचं सव्वा लाख नाम घेतल्याने जर गळ्यातलं मंगळसूत्र दुसऱ्या दिवशी चोर आणून देतो नामानी फक्त, तर करणीबाधा का निघून जाणार नाही तुमची? काळी जा जादू का निघून जाणार नाही? शंभर टक्के जाणार. पण कुठेतरी आमचा विश्वास कमी पडतोय, म्हणून लक्षात ठेवा. असो बघा, तुम्हाला कळालंच असेल माझ्या शब्दामधून. म्हणून या काळ्या जादूच्या मांत्रिक तांत्रिकाकडे पहिलं तुम्ही जायचं बंद करा. माझं एक मत आहे, तुम्ही जाऊ नका. मराल तरी अशा लोकांची तोंड पाहू नका, लांब राहा. आपण काय बोल करतो, शॉर्टकट बघायला बघतो, कुठेतरी झटकनी काम होईल. अहो शॉर्टकट तेवढ्याच तीव्रतेने माणूस खाली पडतो.
बोलता एखादा बॉल जर वर आकाशात फेकला तो किती स्पीडला खाली येतो तुम्ही बघितला ना? या पृथ्वीची गुरुत्वाकर्षण शक्ती किती मोठी तुम्ही पाहिली का? एवढ्या जोरात येतो, जर कॅच पकडायला हातावर फटका लागतो तर झिंझिण्या येतात हाताला. एक विचार करा तुम्ही. मग तसंच असतं, म्हणून शॉर्टकट पाहू नका. एवढ्या तीव्रतेने खाली पडाल तर इतका त्रास होईल तर तुम्ही विचार पण करू शकता. थोडा लॉंग कट घ्या, काय हरकत नाही, होऊ द्या थोडाफार त्रास. का मानव द्या संकटासाठीच बोलतात ना, संकटच जीवनात असतं, कोणी तुम्ही असू मी असू, पण देवावरचा विश्वास डगमगून द्यायचा नाही. खरा सनातन धर्म आहे, हिंदू सनातन धर्म आहे. धर्मानुसार आचरण करा आणि कष्ट करा आणि भगवंताचं चिंतन मनामध्ये नामस्मरण ठेवा. तुम्ही या भवसागरातनं तरल्याशिवाय राहणार नाही, एवढं लक्षात ठेवा. Shri Swami Samarth. पुढचा प्रश्न, चौथा प्रश्न आहे, माझ्या डोक्यातील राग व टेन्शन याच्यावर उपाय सांगा. आता मला सांगा, ह्या जगामध्ये आपल्या आपल्याला देवानी तीन, आपल्या शरीरामध्ये तीन तत्व आहेत, तीन गुण आहेत, रजो तमो रजो तमो आणि सत्व, हे तीन गुण आहेत. आणि ज्याचे तमो विचार आहेत बघा, जो मांस मच्छी मदिरा ह्या सगळ्या गोष्टी ग्रहण करतो, जो तामशी भोजन जास्त खातो त्याला अति राग येतो. काय येतो? हे खाद्य बघा, हे गरम खाद्य आहे, जो लसणाचा प्रयोग कांद्याचा प्रयोग जास्त करतो, जास्त प्रमाणात सांगतोय मी, हे तर खायलाच पाहिजे, औषधिक आहे, पण त्याचं पण प्रमाण आहे. सात्विक भोजन करणे कशाला म्हटलं गेलेलं आहे? जर तुम्ही सात्विक भोजन नाही केलं ना तर त्रासही तुम्हालाच आहे, सुखही तुम्हाला आहे, दुःखही तुम्हालाच आहे. मग मी काय सांगतोय, हा राग जर कमी करायचा असेल तर पहिले सात्विक भोजन, सात्विक आहार स्वीकारा, नाही तर वाघासारखेच तुम्ही वागाल. कोणी एखादा बोलता डरकाळी फोडाल, एखादा घाबरायचा तुम्हाला, असं करू नका. राग हा शत्रू आहे, राग हा रावण आहे, त्याचा विनाश पण नंतर नाही. रागाने अहंकार पण वाढला जातो आणि अहंकार हा मृत्यू दाखवणारी वाट आहे, म्हणून अहंकार काढून टाका तुम्ही, याचा राग त्यागून टाका तुम्ही. बघा राग कधी होतो, ज्यावेळेस आपल्या मनासारख्या गोष्टी होत नाहीत ना, आपलं कोण ऐकत नाही ना, मग मी हम करो सो वो कायदा. मग एखादा आपल्याला बोलला, समजा एखादा बघा काही लोक स्वाभिमानी पण असतात, त्यांना थोडं तरी उलटं बोललं तरी त्यांना ते आवडत नाही, त्याच्यामुळे त्यांचं डोका त्यांचं डोकं लगेच गरम होतं. पण असं करू नका, त्रास तुम्हाला होणार आहे. एकदा मानसिक त्रास झाला ना तर तो तुम्हाला कोणच वाचू शकत नाही. एक वेळेस हे जादू टोना दुनियादारी सगळे निघून जाईल, पण मानसिक त्रास झाला तर हे सगळ्या अवघड गोष्टी, याला डॉक्टरच करावा लागतो मग. नाहीतर तो मानसिक त्रास झाला, मन घाबरट व्हायला लागतं, बुद्धी इकडे तिकडे भ्रमिष्ट व्हायला लागते, रात्रभर झोप लागत नाही. मग लोक बोलतात कोणतरी काळी जादू केली, काळी जादू नसते, मानसिक त्रास असतो. येते लक्षामध्ये. म्हणून माझं एक मत आहे, राग करू नका. आणि टेन्शन कशाला घ्यायची गरज आहे, काय टेन्शन? बघा तुम्ही टेन्शन घेऊन तर ते काय थांबणार आहे का पुढच्या गोष्टी आपल्या जीवनात येणाऱ्या? ते येणारच आहेत, कारण याला प्रारब्धाचे भोग असं म्हटलं गेलेलं आहे. तुम्ही कितीही थांबवायचा प्रयत्न केला ते थांबणार नाही आहेत. याला मृत्यूलोक आणि कर्मलोक असं म्हटलं गेलेलं आहे. बघा तुम्ही शास्त्र ग्रंथ पुराण उचला, हेच आपल्या ऋषीमुनींनी आपल्यासाठी खूप मोठं खूप मोठा अमृतच समजा. हे ग्रंथ म्हणजे अमृत आहेत आपल्यासाठी, आपल्यासमोर असे मांडलेले आहेत, फक्त आपल्याला वाचायचे आहे. त्यांनी तेच सांगितले आपल्याला. म्हणून माझं एक मत आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका. टेन्शन घेण्यापेक्षा चिंतन करा, चिंता करण्यापेक्षा चिंतन करा. नाहीतर कसं आहे, एकदा या बुद्धीची नस सटकली ना, काय होईल याची गॅरंटी नाही. ज्याला अति राग आहे आणि जो जास्त टेन्शन घेतो तो डिप्रेशनमध्ये जातो. हे मी तुम्हाला सावधान करतोय, हे काय जादूटोना नाही आहे हा. नाही तर तुम्ही बोलाल अरे काय केलं माझ्यावर, हे काय आहे बाबा, काही नाही आहे. हे आपण स्वतः ओढून घेतलेले त्रास आहेत, हे तुम्हाला गाडायचे आहेत आणि हे तुम्ही स्वतःच्या जीवनात स्वतः कारणीभूत आहात. याला देव, दानव, मानव, साधू, संत कोणीही जिम्मेदार नाही. याच्या लक्षात मी काय म्हणतोय हे लक्षात ठेवायचं. नाही तर कोण साधूंवर राग काढतो, कोण संतांवर राग काढतो, त्यांना आरेतुराची भाषा करतो, अभद्र भाषा करतात. एवढे विचित्र लोक आहेत. देवाला पण लोक अभद्रासारखी भाषा करतात. आता काय बोलणार, मग ती कर्म भोगावी लागतात. आज ना उद्या तर भोग नाही, म्हणून त्याला कर्मलोक असं म्हटलं गेलं आहे. कर्म ही परिपक्व असतात. कैरी किती कच्ची असली पण ती आज ना उद्या परिपक्व झाल्यावर पिकल्यावरती खालीच पडते हो, नाही तोडल्यावरती. त्याच पद्धतीने कर्म असतात. तुम्हाला आज त्रास होणार नाही, उद्या होणार नाही, परवा होणार नाही, पण वर्षांनी किंवा दोन वर्षांनी ते येतच आपल्या बरोबर अंगावरती. एवढं लक्षात ठेवायचं. याला कर्माचा सिद्धांत असं म्हटलं गेलेलं आहे. म्हणून कर्म कोणाला चुकलेलं नाही, म्हणून कर्म चांगली करा. आताही वेळ गेलेली नाही आहे, काय विचार करू नका. सकाळी उठा, शांत स्वामी समर्थांचं नाम घ्या, श्वासावर जप करा, ध्यान करा, आपोआप रागावर ताबा येईल. आणि रात्री झोपताना रोज आत्मपरीक्षण करा. ज्या जागेवर झोपता त्या जागेवर बसा रात्री झोपताना, आणि स्वतःच्याच आतल्या रामाला ज्या ठिकाणी पाच एक मिनटं शांत बसा, कुठल्या देवाचं नाव घेऊ नका. आणि मग नंतर स्वामींचं नम स्मरण करा तीस सेकंद, तुमच्या इष्टदेवत कोणी असेल त्याचं स्मरण करा आणि तुमच्या आतल्या रामाला प्रश्न हळूहळू विचारायला सुरुवात करा. मी रात्री झोपल्यापासून सकाळपर्यंत, परत रात्री आता बसलोय मी, तोपर्यंत मी काय काय केलं, कोणला काय काय बोललो, या एखाद्याला शिवी घातली, एखाद्याला उलटं बोललो, अभद्र भाषा वापरली, आणि काय गोष्टी असतील सगळ्या गोष्टी आतल्या रामाला, तो आतला राम उत्तर देतो. मग त्याला विचारायचं योग्य आहे का अयोग्य आहे, तो तुम्हाला जर चुकीचा असेल तर अयोग्यच सांगणार, आणि जर सत्य असेल तर सत्यच बोलणार. बघा तुम्ही करून, मग तुम्हाला समजेल, तसं समजणार नाही. बघा असो असं असतं. तुमच्या लक्षात आलं असेल मी काय बोलतोय ते. आता जास्त व्हिडिओ वाढवायचा नाही आपल्याला, सगळ्यांना समजायला पाहिजे, त्याच्यामुळं आपण थोडक्यात व्हिडिओ बनवतोय.
बघा, पुढचा प्रश्न असा आहे, करणीतून नाथांचे वारे महिलेच्या अंगात येऊ शकतात का? असं कधी होईल का? अहो, ज्या महिलेच्या अंगात करणी आहे, ती करणी म्हणजे काय, मी काय सांगितलं, करणी एक नाव आहे, ते आता नाव पडलं, तांत्रिकांनी मांत्रिकांनी पाडलं ते नाव, हे करणी असं म्हटलं गेलेलं आहे. त्याच्यामध्ये अनेक काय घटक आहेत. वशीकरण आलं, मारण आलं, उच्चाटन आलं, येतं लक्षात, परत जारण आलं, परत संमोहन आलं, या अशा काय गोष्टी आहेत त्याच्यामध्ये, बऱ्याच काय गोष्टी आहेत. ह्या गोष्टी सगळ्या त्याच्यातले घटक येते. मूठकरणी आली, या अशा बऱ्याच काही घटना असतात. हे फक्त त्याच्यातले घटक आहेत, ते आपल्या अंगावर सोडले जातात. आणि मग ते एखादं काही लोक काय करतात, आता करणी करणी म्हणजे काय, हे काही ठिकाणी जातात, चेडे गोटे काय असतात बघा, बऱ्याच ठिकाणी आहेत अशी जागा आहेत, त्या ठिकाणी जातात, कुठल्या बाबाला पैसे देतात आणि माझ्या अंगात कुठेतरी संचार यावा आणि कुठंतरी मला मोठेपणा मिळावा आणि मी लोकांसमोर उभं राहावं, लोक माझ्या पाया पडावे, असे लोकांचे भ्रम आहेत. पण त्यांच्या घरामध्ये विनाश होतो, त्या घरातनं शांतता निघून जातो जाते, कुळाचा वास निघून जातो, इष्टदैवत आपल्या घरात राहत नाही. येते लक्षामध्ये, त्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास निर्माण राहतो, त्या घरात कायम वाद विवाद निर्माण राहतात, त्या घरामध्ये मानसिक डिप्रेशनमध्ये माणसं जातात, एवढं लक्षात ठेवायचं. म्हणून करणीमधून नाथांचं वारं, उलट नाथांचं वारं आलं तर त्यांनी लोककल्याणाचं कार्य करायला पाहिजे, जग कल्याणाचं कार्य करायला पाहिजे, जनहितासाठी तळमळायला पाहिजे, जो बोलल तो शब्द खरा व्हायला पाहिजे. येते लक्षामध्ये. म्हणून हे सगळं खोटं आहे, असं काही नसतं. त्यांच्या अंगात असलं तर भूतपिशाच्च असेल, ते पण त्याच्यावर जास्त विश्वास ठेवता कामा नये, एक तर मानसिक बाधा असेल. आलं लक्षामध्ये? अशा काही गोष्टी असतात. असो बघा, जे मी आता सांगितलं तुम्हाला अर्थ आतापुरतं एवढंच. परत एकदा सगळ्यांना Shri Swami Samarth, शिवगोरक्ष आदेश.